मंडळी, तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होत आहे. हे नवरात्र संपूर्ण भारतभर साजरं केलं जाते आणि शारदीय नवरात्राचं आणखी विशेष महत्त्व म्हणजे या शारदीय नवरात्रामध्ये देवीच्या नवरूपांना जसं महत्त्व आहे तसंच नवरंगांना सुद्धा तितकंच महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया शारदीय नवरात्रामध्ये नऊ दिवस परिधान केले जाणारे रंग, रंगांचे महत्त्व आणि प्रत्येक दिवशी प्रत्येक देवीच्या रूपाला समर्पित असणारा रंग कोणता आहे आणि त्यासंबंधीची संपूर्ण माहिती. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नवरात्र म्हटलं की सर्वात आधी स्त्रियांच्या विचारामध्ये येतात ते म्हणजे नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास आणि नऊ दिवसाचे नऊ रंग. पहिल्या दिवसापासून ते दहाव्या दिवसापर्यंत म्हणजेच नऊ दिवस नवरात्र चालते, पण दहाव्या दिवशी विजयादशमी असते म्हणून नऊ दिवस तर नऊ रंगांना खूप महत्त्व आहे, पण दहाव्या दिवशी सुद्धा कोणत्या रंग रंगाचे वस्त्र किंवा कपडे परिधान करावे याचा सुद्धा महिलांना विचार असतो. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करावे तर नवरात्रीचा पहिला रंग आहे पिवळा रंग. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. पिवळ्या रंगाचे वस्त्र हे अष्टभुजा देवीचे प्रतीक आहे. तसेच पहिल्या दिवसाची देवी शैलपुत्री आहे. पिवळा रंग हा संपत्तीचा आणि स्नेहाचे प्रतीक आहे. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यानंतर दुसरा रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग हा स्कंदमाता देवीचे प्रतीक आहे. हिरवा रंग हा सौभाग्याचा आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि त्यामुळेच आपल्या हिंदू धर्मामध्ये हिरव्या रंगाला खूप जास्त महत्त्व आहे. कारण देवीची ओटी भरताना प्रत्येकाला विचार असतो की देवीला कोणत्या रंगाची साडी घ्यावी किंवा कोणत्या रंगाची साडी ओटीमध्ये द्यावी, तर सर्वात आधी रंग विचारामध्ये येतो तो म्हणजे हिरवा रंग. म्हणूनच काय तर आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून बाया हिरव्या रंगाच्याच काचेच्या बांगड्या घालतात. काचेच्या हिरव्या बांगड्यामुळे पॉझिटिव्हिटी वाढते आणि समृद्धीचं प्रतीक असलेला हिरवा रंग हा स्त्रियांमध्ये नेहमी सकारात्मकता निर्माण करण्याचं काम करत असतो. त्यामुळे हिरवा रंग अत्यंत प्रभावशाली आणि महत्त्वाचा रंग आहे. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी करड्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. असं म्हणतात की करडा रंग हा राक्षस महिषासुराचा वध करणारी देवी कात्यायनी देवीचा रंग आहे. देवीच्या तिसऱ्या रूपाचा हा रंग आहे आणि करडा रंग हा विकासाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्याप्रमाणे देवीचे नऊ रूपं आहेत, त्याचप्रमाणे देवीचे हे नऊ रंग आहे. पहिल्या दिवशी जसे शैलपुत्रीचे पूजन केले जाते त्याचप्रमाणे पहिल्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीचे पूजन केले जाते, तर तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीचे पूजन केले जाते आणि चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीचे पूजन केले जाते. याचप्रमाणे प्रत्येक दिवसाप्रमाणे ज्या ज्या देव्या आहेत, देवीचे रूप आहेत, त्या त्याप्रमाणेच रंग आहेत. नंतरचा चौथा रंग आहे लाल रंग. लाल रंग हा शक्तीचा आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. लाल रंगाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये लाल रंगाचा उपयोग केला जातो. जसे की कोणत्याही प्रकारचे मंगल कार्य करताना लाल रंगाचा उपयोग जास्त केला जातो, मात्र बऱ्याच ठिकाणी लाल रंगाचा उपयोग केला जात नाही. नवरात्रामध्ये चौथ्या दिवसावर लाल रंगाचे वस्त्र अवश्य परिधान करतात. त्यानंतर पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते आणि या दिवशी रंग असतो तो म्हणजे पांढरा. पांढरा रंग हा निखळता, निस्वार्थ प्रेम आणि शांततेचे प्रतीक आहे. साधू संतांमध्ये दोनच रंग जास्त वापरले जातात, एक भगवा रंग आणि दुसरा म्हणजे पांढरा रंग. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन करून प्रत्येक दिवसाप्रमाणे पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीला पांढऱ्या रंगांच्या फुलांची माळ अर्पण करावी. कारण घट बसवल्यानंतर पहिल्या दिवसापासून आपण घटावर माळ अर्पण करीत असतो, तर ते ज्या ज्या दिवशी जो जो रंग असेल त्या त्या रंगांच्या फुलांची माळ अर्पण करत असतो. म्हणून पाचव्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी आणि ज्या ज्या दिवशी जो रंग असेल त्या त्या दिवशी त्या रंगांच्या फुलाची माळ अर्पण करावी. म्हणून पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन करून पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस आणि नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीचे पूजन केले जाते आणि नवरात्रीच्या सहाव्या दिवशी नारंगी रंगाचे किंवा ऑरेंज रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. नारंगी रंगाचे विशेष महत्त्व म्हणजे हा रंग बल आणि शक्तीचे प्रतीक आहे. म्हणून नवरात्रीच्या सहाव्या दिवशी नारंगी रंगाचे वस्त्र परिधान केले जाते आणि कात्यायनी देवीचे पूजन केले जाते. त्यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस, सातव्या दिवशी काळरात्री या देवीचे पूजन केले जाते. सातव्या माळेला म्हणजे सातव्या दिवशी गुलाबी रंगाला विशेष महत्त्व आहे. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे आणि महत्त्वाकांक्षा तसेच सद्भावनेचे प्रतीक आहे. म्हणून सातव्या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आठवा आणि नववा दिवस. आठव्या दिवसाची देवी आहे महागौरी आणि नवव्या दिवसाची देवी आहे सिद्धिदात्री. आठव्या दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. नवव्या दिवशी जांभळ्या रंगाचे किंवा मग मोरपंखी रंगाचे वस्त्र परिधान करावे. मोरपंखी रंग हा महागौरीचा आवडता रंग आहे. हा रंग मयूरता, सुंदरता, दृढ विश्वास आणि समृद्धीचे प्रतीक आहे. निळा रंग हा साहस, सत्याचा आणि विजयाचे प्रतीक आहे. तर अशा प्रकारे हे नऊ दिवसाचे नऊ रंग आहे. प्रत्येक दिवशी जो रंग सांगितलेला आहे तो रंग परिधान करावा. याने प्रत्येक व्यक्तीमध्ये एक सकारात्मकता निर्माण होते आणि रंगाला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये म्हणजेच तीन ऑक्टोबरला पिवळा रंग, चार ऑक्टोबरला हिरवा रंग, पाच ऑक्टोबरला करडा रंग, सहा ऑक्टोबरला भगवा किंवा ऑरेंज रंग, सात ऑक्टोबरला पांढरा रंग, आठ ऑक्टोबरला लाल रंग, नऊ ऑक्टोबरला निळा, दहा ऑक्टोबरला गुलाबी, अकरा ऑक्टोबरला जांभळा आणि दसऱ्याच्या दिवशी आपण कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. विशेष करून या दिवशी स्त्रिया लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे, सोनेरी रंगाचे किंवा मग हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करतात, तर मुली गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करतात आणि हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करतात, कारण हे रंग स्त्रियांच्या अंगावर खुलून दिसणारे रंग आहे, म्हणून या रंगांना विशेष महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने नऊ दिवसाचे नऊ रंग, नऊ दिवसाच्या नऊ माळा या पद्धतीने देवीला अर्पण करावे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.